जबरदस्त. अशा प्रकारे आपला हा करदी सुकटीचा रस्सा खूप छान असा दिसत आहे आणि हा रस्सा अतिशय कमीत कमी वेळामध्ये तयार होतो. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या वाटणाचा वापर न करता आज आपण करदी सुकटीचा रस्सा बनवणार आहोत आणि याच्यामध्ये एक छोटीशी टिप्स मी देणार आहे. तर ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी दीपाली, Dipali Kitchen Swadमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण करदी सुकटीचा रस्सा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तेही त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे वाटण आपण घालणार नाही. तर चला तर मग करदी सुकट बनवायला सुरुवात करूया. करदी सुकट बनवण्यासाठी ते सर्वात अगोदर आपण पॅनमध्ये ही सुकट भाजून घ्यायची आहे. 2 पळी तेल मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. याच्यामध्ये मी आता कांदा घालून घेते. कांदा तेलामध्ये परतून घेऊया. 4 ते 5 मिनिटं आपण कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा लालसर झालेला आहे. आता याच्यामध्ये मी कढीपत्ता, टोमॅटो आणि कांदा हे तेलामध्ये आपण व्यवस्थितपणे परतून घ्यायचं आहे.
टोमॅटो आणि कढीपत्ता तेलामध्ये परतून घेताना आपण त्याच्यामध्ये करदी सुकट ॲड करायचे आहे. याच्यामुळे काय होतं की सुकट व्यवस्थितपणे म्हणजे चांगल्या प्रकारे तेलामध्ये परतल्यामुळे त्याचा वास येत नाही आणि खाण्यासाठीही चविष्ट अशी लागते. वाटणाचा वापर केलेला नाही. पटकी झट तयार होते ही करदी सुकट. पण याच्यामध्ये मी तुम्हाला एक छोटीशी टिप्स देणार आहे. तर याच्यामध्ये आता आपण पाणी ॲड करूया. जेवढा रस्सा हवा आहे तेवढ्या प्रमाणात आपण याच्यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं आहे. आता 10 ते 15 मिनिटं आपण मीडियम गॅसवरती ही करदी सुकट शिजवून घेऊया. आपण पाहू शकता अशा प्रकारे आपली ही करदी सुकट व्यवस्थितपणे शिजलेली आहे आणि हा रस्सा मी बनवलेला आहे तो थोडासा पातळ झालेला आहे. तर ह्या रस्स्याला थिकनेस पण येण्यासाठी काय करावं लागेल, तर एक छोटीशी टिप्स मी तुम्हाला आज देत आहे. तर इथे मी एका बाउलमध्ये 1.5 चमचा ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेऊया आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे याच्यामध्ये त्याच्या ज्या गुठळ्या असतात त्या राहिल्या नाहीत पाहिजेत. आपण जर जास्त प्रमाणात रस्सा बनवत असाल तर पिठाचं प्रमाण जरा थोडं वाढवायचं आहे. म्हणजे तिथं मी 1.5 चमचा घेतलेला आहे, तर आपला रस्सा जास्त असेल तर आपण 3 ते 4 चमचा पीठ घ्यायचं आहे. आपण पाहू शकता पूर्ण पीठ मिक्स झालेलं आहे. आता आपण हे ह्या रस्स्यामध्ये ओतून घेऊया. व्यवस्थित हे मिक्स करायचं आहे अशा प्रकारे. आता आपण हे पुन्हा एकदा 2 ते 3 मिनटं गॅस बारीक करायचा आहे आणि झाकण करून ठेवायचं आहे. मी अशा प्रकारे हा रस्सा बनवलेला आहे. मी जास्त प्रमाणात रस्सा बनवत नाही, तर आपल्याला पातळ असा रस्सा हवा असेल तर आपण पाण्याचं प्रमाण वाढवायचं आहे आणि सलवलीत असा हवा असेल तर अशा प्रकारे आपण बनवू शकता कमी पाणी वापरून. आपण पाहू शकता या रश्श्याला उकळी आलेले आहे. उकळी आल्यानंतर आपण हे झाकण करून बारीक गॅसवरती 3 ते 4 मिनटं ठेवायचं आहे. आपण पाहू शकता आपला हा रस्सा तयार झालेला आहे आणि ह्या रश्श्याला थिकनेसपणा येण्यासाठी मी ज्वारीच्या पिठाचा वापर केला होता, तर खूप छान असा थिकनेसपणा आलेला आहे. याच्यावरती मी थोडीशी कोथिंबीर ॲड करते. खूप छान असा आपला हा रस्सा दिसत आहे. हा रस्सा आपण ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा चपाती नानबरोबर खाऊ शकता. खाण्यासाठी जबरदस्त लागतो. तर आजची ही रेसिपी कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. Bye bye.